दर्शन घेऊन आला का अण्णा
आलो की
असू द्या.
अण्णा लय भारी होत
हम्म.
थोडं
काय करायचं आता
नाना नाना लय चांगलं होतं की हो नाना छान हेन देत होतो हो चौकात मावा बिवा देत होतो हो कसं गेलं नाना हा
अण्णा नाना नव आमचा अण्णा गेलाय हो
ना होय नाना हो चांगलं होतं नाना कसं गेलं हो काय
हा
नाना लय चांगलं होतो नाना
काय करायचं
लय चांगलं होतं नाना हो
गेलं शोकसभा केव्हा सुरू झाल्या
सुरू होऊन आता एक दहा पंधरा मिनिटं झाली गो
ब- आलो मी दर्शन घेऊन ना अण्णाच्या चेहऱ्याकडे बघितलं म्हणजे लय वाईट वाटतंय हो
काय करायचं देवाच्या मनात आल्यावर आपण काय करायचं त्याला
आता
अहो पण काय माझा माझा अण्णा लय चांगला होता हो अण्णानं माझं पाचशे रुपये घेतले ते पण लय चांगला होता अण्णा.
पैसे मागायला आलाय का शोकसभेला आलाय तुम्ही
अण्णा लय भारी होतो हो अण्णा लय भारी होत अण्णानं पाचशे रुपये गेलेत माझं घेतले ते
बरं अहो, तुम्ही शोकसभेला आलाय का पैसे मागायला आलाय
अहो अण्णा लय भारी होत हो लय भारी
हो ते मारून टाका अकाउंटवर त्यांचं
अहो का तस राहू द्या हो आता कशाला पैसे राहू नको
तुमचं फोन पे नंबर द्या जरा जरा
तुम्ही दुःखात आहे राहू द्या पुन्हा मारा, पुन्हा मारा.
तुम्ही दुःखात आहे राहू द्या पण अण्णा माझं लय चांगलं होतं हो पाचशे रुपये घेतले होते ने
नंबर द्या हो तुमच्यासारखंच फोन पे नंबर सांगा
घ्या
आलं का बघा
आलं आलं अण्णा लय भारी होतो हो आमचं
असू द्या असू द्या.
आल्यानंतर चहा पाजायचं नाश्ता सांगायचं त्यातच पाचशे रुपये माझं घेतले होते ने हो हा बर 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 बर
अण्णाने मारलेत बघा
पण हो नाना लय चांगला होता की हो हो नाना लय चांगला होता
नाना नाही तर अण्णा वारले तर
हा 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 हा.
हा
पण लय चांगलं होतो जा घाट्याला चहा पाजायचं वडापाव सांगायचं
आ, यांना
बर
मावा बी चारायचा लय चांगला होता नाना हो
हा. अण्णा ओ अण्णा वारले तर अण्णा तो कोणी बोलवलं अण्णा हो
तीच म्हणतोय मी मगाशी आल्यापासून अण्णा अण्णा चालू केले आमचा अण्णा वारलेत हो
मग कोण आहे ते अण्णा वारले ते
अण्णा वारले तर अण्णा अण्णा
अहो हे आपल्यातलं तर आहे का बघा आधी
होय. अहो तुमच्यातलंच आहे की हो
हे कुठे राहते ते?
बर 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 बोला बोला अण्णाविषयी चार शब्द बोला
अहो लय चांगलं होतं नाना काय तुम्हाला सांगायचं आहे मावा चारत होत दारू पाजत होत लय चांगलं होतं नाना हो कसं काय गेलं हो
हे अजून बी अण्णा अण्णाच म्हणते ते काय करावं हे आपल्यातलं नव
आपल्यातलं नवं हे आपले
अहो अण्णा वारले तर अण्णा अण्णा अण्णा
मला ऐकाय
अहो बैर बी नाही काय
बैर बिर आहे का हे?
हो मला ऐकाय कमी येतंय जरा हा
बर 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 हा झालं का तुमचं शोकसभाचं बोलून झालं का हा, अजून बर बर
झालं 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 नाना पण लय चांगलं होतो हो. हा
ए अण्णा ए अण्णा
काय अण्णाबद्दल काहीतरी बोला की चार शब्द
अहो मस्त मला बोलू वाटतंय मस्त इथोर येतय पण मोर बोलता येईना मला हो लय चांगलं होतं अण्णा
काय तर अण्णाबद्दल चार शब्द चांगलं सांगा की
नाही हो अण्णा चांगलं होतो लय चांगलं होतं अण्णाकडे माझं पाच हजार रुपये होतो हो.
अरे काय कराय ते काय व- वसुली करायला आले कोणाला शोकाला आले कोणाला
मला तीच कळ ना
पाच हजार रुपये अण्णा तेवढं देऊन गेला असता बरं झाला असतो अण्णा
तुम्ही काय वसुली करायला आलाय काय इथं
अहो पाच हजार रुपये अण्णाने घेतलं तो
ए मारा मारा त्यांचं मारा काउंटर मारा
हा अकाउंट मारा मारा
तुमचा अकाउंट नंबर द्या स्कॅ स्कॅ स्कॅनर द्या तुमचा स्कॅनर द्या द्या स्कॅनर
नंबर देऊ का हवा
इथं वसुलीला आले बघा हे सगळे
मला काय ती काय कळना आलं हो बघा
बर मारलं वे तुम्ही सुखा दुखात आता कशाला लगेच मारायचो
हां मग तुम्ही इथं आलाय शोकसभेला आलाय पैसे मागा आले हेच कळना तू पैसे दहा वेळा तुम्ही ती पाच हजार पाच हजार करायला लागलाय.
बर तुमचं पाच हजार विषय संपवा चला शोकसभा झाली असेल जाऊ द्या मला माझ्या मेहुणीची हळद आहे घरी
अहो मेहुणी तुमच्या हळद आमच्या मावशीच काय कोक्को आहे काय
आता मला काय माहिती आहे तिथं मटण शिजायला लागलंय मला जायचं आहे तिकडं
इथं शोकसभेला आलाय का हा
मी मी पण येऊ का हो
अशोक सभेला आलाय मटण शिजायला लागलंय आणि मेहुणी हळद आहे म्हणताय
मग आता झालं की अण्णा अण्णा म्हटलो की चार वेळा आता ह्याच्यापेक्षा काय म्हणणार आहे जाऊ द्या झालं असले तर जातो आम्हाला
होय हो. मी पण येऊ का मटण खायला
मटण खायला अहो ते मेहुणीची हळद आहे मेहुणी आलाय नव त्याचा नवरा आलाय आणि
हा हा तुम्ही असं करा निघा तुम्ही आता इथनं उठ उठ इथनं तुला काय शोकसभेला आलाय का मटण खायला आलाय इथं?
हा जाऊ का आम्ही मग? अहो शोकसभा सोडून कसं जायचं असा शोकसभा संपली असली तर उ- उरका लवकर मला जायचं आहे तिथं मेहुणी मेहून- तिचा नवरा आलाय मटण शिजलंय खायला जायचं आहे आम्हाला अहो नाही हो, शोकसभा संपून शोकसभा
तुम्ही उठा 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 उठा
ए, घालवा घालवा घालवा
सोडून कसं जायचं हो?
तुम्ही अहो तुम्ही काय शोकसभेला
घालवा घालवा
अरे घालवा घालवा घालवा
आलाय का इथं मटण खायला आलाय उठा उठा इथनं
घालवा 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 घालवा
अहो असं
उठ
उठा उठा
करून कसं चालतं हो
उठ इथनं उठ इथनं जा तिकडे
हे जायला कुठनं कुठनं येते ते कोणाच ठाव इथं
जाऊ तिकडे
मटण खायला शोक सभेला आलाय
कशाला बोलवले ते शोकसभेला आलाय का मटण खायला आलाय ते
अरे काय याला काय बोललो मी आले इथे शेजार जाय म्हणून आपल्याला दाखवायला आपल्यातला आहे.
आपल्यातलाच आहे का
काय माहित नाना चांगलं होतं हो नाना
अजूनही नानाच म्हणतोय अहो. अण्णा अण्णा अण्णा
अन- अण्णा आपल्याला ऐकाय कमी येते हो
अहो ऐकाय कमी येतंय पण तुम्हाला माहित झालं असेल की अण्णाच हो
अण्णा आहे ते वे. बर बर अण्णा.
अरे आपल्यातलाच आहे का
ते आपल्यातलं दिसत नाही तुम्ही बोलवलं का तात्या
मी कशाला बोलतो काय तू वाढवाय
हा बोल की
जावे चल आपण बी आता झाले अण्णा गे अण्णा गेलाय आता जा आपा या त्या मेवणी हळद आहे बोकड कापली जावे चल गेलेला गेला अण्णा आता का त्याचा विचार कर चल
कुठ कुठे जायचं? मग मटण खायचं आहे ना चल चल मग चल
चल जावे.
तर
चल चल चल
हो, सगळीच चालली लगा
अला सगळीच चालली की आम्ही दोघच ए असको रे की जाऊया
हा.
चल चल आपाय माग.
चल आपण बी त्यांच्या मागे जाऊया आपण बी
आपण मागे जाऊया चल.
आता अण्णा गेले ते काय माघारी येणार नाही आहे.
ते काय माघारी पाण्याचा बुडबुड आहे म्हातारा माणूस होत पिकलेलं पान होत गळून गेले आता काय आपली बी तीच अवस्था आहे चल तुला नाईन्टी बी सांगतो आणि हा, चल जाऊ जेवायला आणि ते फोटो तेवढा गोंधळून ठेवू चल.
हा. ते गळून गेले शिव चला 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 बर.